श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे नवरा बायकोची साथ. अजय हा नावापुरता मोठा मुलगा नव्हता, तर खऱ्या अर्थाने घराचा आधारस्तंभ होता. वडील वयोमानाने थकलेले. थोडंफार शेतीकडे लक्ष द्यायचे, पण हातात फारसं यायचं नाही. आई घर सांभाळत होती. दोन धाकटे भाऊ शिक्षण घेत होते. धाकटी बहीण अजून कॉलेजला जात होती. सगळ्या कुटुंबाचा खर्च जवळजवळ अजयच्याच पगारावर चालायचा. अजय नेहमी सकाळी लवकर उठून आईबरोबर चहा घेत असे. आई नेहमी म्हणायची, "बाळा, एवढं काम करून थकत नाहीस का?" तो हसत म्हणायचा, "आई, मी थकलो तर आपलं घर चालेल का? तुम्ही खुश असाल तर माझं थकणंही गोड वाटतं." अजयचं आयुष्य व्यवस्थित चाललं होतं. बायको कविता त्याला प्रत्येक बाबतीत साथ देत होती. साधं जगणं, साध्या अपेक्षा, पण मनानं खूप श्रीमंत. कविता म्हणायची, "मोठं घर नको, मोठा पगार नको. तुझ्यासोबत मला छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सुख मिळतं." तिचा स्वभाव अगदी हसरा. संध्याकाळी अजय ऑफिसहून परत आला की तिने केलेल्या साध्या पोळी-भाजीवरही त्याला पोटभर प्रेम मिळायचं. सुट्टीच्या दिवशी कुटुंब एकत्र जेवायचं, एकत्र फिरायला जायचं. घरात पैशाचा प्रचंड ओघ नव्हता, पण समाधान प्रचंड होतं. आई-वडील निश्चिंत होते की मुलगा जबाबदार आहे. भावंडांना वाटायचं की अजयदादा आमच्यासाठी नेहमी उभा राहील. पण आयुष्य कायम तसंच राहत नाही. एके दिवशी अजय ऑफिसमधून आला तेव्हा त्याच्या चेहऱ्यावरचं हास्य हरवलं होतं. तो थेट खोलीत जाऊन बसला. कविता चहा घेऊन आली तेव्हा त्याने नजर चुकवली. "काय झालं? तब्येत बरी नाही का?" तिने विचारलं. अजयचा आवाज थरथरत होता, "कविता, माझी नोकरी गेली." क्षणभर शांतता पसरली. कविताच्या हातातला कप थरथरला, पण तिने लगेच स्वतःला सावरलं. "काही हरकत नाही. नोकरी गेली तर दुसरी मिळेल. तू एवढा हुशार आहेस, तुझ्यासाठी संधी बंद होऊ शकत नाही." अजयला डोळ्यातलं पाणी आवरता आलं नाही. "सगळ्यांची जबाबदारी मी सांभाळतेय. आता काय करणार?" कविता त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली, "आपण दोघं आहोत ना एकमेकांसोबत. काळ कायमचा सारखा नसतो." सुरुवातीला आई-वडील धीर देऊ लागले. वडील म्हणाले, "बाळा, एक दोन महिने काही जुळवून घेऊ. तू चिंता करू नकोस. भाऊ म्हणाले, आम्ही कॉलेज करत करत जॉबपण करू. अजय नवीन नोकरी शोधायला लागला. रेझ्युमे पाठवणं, मुलाखतींना जाणं, दिवसेंदिवस प्रयत्न चालू होते. पण नशिबाने साथ देणं बंद केलं होतं. जिथं जातो तिथं "सध्या रिक्त जागा नाहीत" असं उत्तर मिळायचं. दरम्यान घराचा खर्च थांबला नाही. किराणा, वीज, शिक्षण, औषधं सगळं वाढतच होतं. आईने हळूहळू दागिने गहाण ठेवायला सुरुवात केली. वडील रागावत म्हणाले, हे किती दिवस चालणार? काहीतरी मार्ग शोध. अजय रात्री उशिरापर्यंत जागा राहायचा. कधी छताकडे बघत राही, कधी कविताच्या मांडीवर डोकं ठेवून शांत राहायचा. कविता त्याच्या केसांवरून हात फिरवत म्हणायची, संकटं येतात, पण ती कायमची नसतात. मी आहे ना तुझ्यासोबत. काही महिन्यांनी वातावरण बदलायला लागलं. सुरुवातीचा आधार हळूहळू तक्रारींमध्ये बदलला. भावंडं म्हणू लागली, लवकर जॉब शोध. आम्हाला कॉलेजला जाऊन जॉब करणं कठीण जात आहे. आम्हाला कॉलेज फीपण भरायची आहे. आईही अधूनमधून उसासा टाकायची, किती दिवस लोकांकडून उसने आणणार? अजयचं मन रोज चिरडलं जायचं. एके रात्री जेवताना भाऊ अचानक बोलून गेला, आम्हाला तुमचं ओझं उचलता येत नाही. सगळ्यांसमोर अजयचा अपमान झाला. त्याच्या हातातला घास खाली पडला. कविता मात्र शांत बसली. तिने अजयचा हात हलकेच दाबला. तिच्या डोळ्यातली ताकद त्याला जाणवली. त्या रात्री अजय खूप रडला. मी घराचा अन्नदाता होतो. आता सगळ्यांना मी ओझं वाटतो. कविता त्याचा चेहरा आपल्या हातात घेत म्हणाली, आज तू खचला आहेस, पण उद्या पुन्हा उभा राहशील. मला खात्री आहे. काळ बदलतो, फक्त आपण हार मानली नाही पाहिजे. आकाशात ढग दाटले होते, पण त्या ढगांमधूनच कवितेचा आवाज अजयसाठी प्रकाशासारखा होता. अजयची नोकरी गेल्यानंतर काही महिने झाले. घरातलं वातावरण दिवसेंदिवस बदलत होतं. सुरुवातीला सगळ्यांनी आधार दिला, पण वेळ जसाजसा पुढे गेला तसातसा तो आधार कुरतडून गेला. अजय अजूनही नोकरी शोधत होता, पण हातात काही लागत नव्हतं. एके सकाळी कविता उठून बसली. तिने ठरवलं, घर चालवण्यासाठी काहीतरी करावं लागेल. मी ट्युशन सुरू करते, ती अजयला म्हणाली. अजय दचकलाच. तुला एवढं कष्ट कशाला? मी आहे ना. पण घर आहे ना अजय? सगळ्यांना पोटभर अन्न हवंय. कॉलेजची फी, किराणा, औषधं हे थांबणार नाही. तू नोकरी शोधतो आहेस, तोपर्यंत मीही हातभार लावते.
कविता ट्युशन घेऊ लागली. दुपारी शेजारच्या मुलांना शिकवणं, संध्याकाळी दुसऱ्या बॅचला बसवणं, रात्री शिवणकाम करून काही पैसे कमवणं. दिवस भरून गेला. ती स्वतःसाठी काही घेत नसे. कपडे जुने झाले, चप्पल फाटली तरी चालायचं, पण घरासाठी पैसे जपायची. अजयची खचलेली मनस्थिती. अजयला मात्र हे सहन होईना. रात्री तो म्हणायचा, "तू एवढं काम करतेस आणि मी रिकामाच. मला स्वतःला अपयशी वाटतं." कविता त्याचा हात धरून म्हणायची, "तू अपयशी नाहीस. हा फक्त एक टप्पा आहे. संकटं आपल्याला अधिक ताकदवान करतात. तू पुन्हा उभा राहशील." पण अजयच्या मनात टोचणी बसलीच. तो मुलाखतींना जायचा, नकार घेऊन यायचा. वाटायचं, मी कर्ता पुरुष असून बायको कमावतेय. हे कसले आयुष्य? दरम्यान घरच्यांचा सूर बदलला. आई म्हणायची, "कविता, तू नसतीस तर घर कसं चाललं असतं कोण जाणे. पण हे किती दिवस? " वडील उसासा टाकायचे, "आमच्या म्हातारपणात आम्हालाच इतकं ओझं उचलावं लागतं." एके दिवशी छोटा भाऊ म्हणाला, "आता आम्हाला पण तुमचं ओझं झेपत नाही. सगळे खर्च फक्त आमच्यावर टाकलेत." अजयचं हृदय चिरलं. तो काही बोलला नाही. पण कविताच्या डोळ्यांत राग आणि वेदना दाटल्या. एका संध्याकाळी सगळं कुटुंब जेवायला बसलं होतं. भाऊ अचानक ओरडला, "आम्ही आमच्या खिशातून पैसे घालतो. तुम्ही तरी किती दिवस आमच्यावर अवलंबून राहणार? अजयदादा, तुम्ही घरात फक्त बसता." सगळे थबकले. अजयचं डोकं खाली झुकलं. डोळ्यांत पाणी आलं. कविता मात्र आवाज चढवत म्हणाली, "अजयचं एवढं आयुष्यभराचं कष्ट विसरलात का? आज संकट आलंय म्हणून तो परका झाला? " आईने शांतपणे पण ठामपणे सांगितलं, "बाळांनो, भांडण नको. पण खरं सांगायचं तर आता आम्हालाही अवघड होऊ लागलंय. तुम्ही वेगळं राहिलात तर कदाचित सगळ्यांचंच बरं होईल." त्या रात्री अजय कवितासोबत खूप वेळ गप्प बसून राहिला. शेवटी तो म्हणाला, "कविता, घरच्यांना आता आपलं ओझं वाटतंय. आपण इथे राहून रोज अपमान सहन करणं योग्य नाही." कविता शांतपणे म्हणाली, "हो, चला आपण वेगळं राहू. घर भाड्याचं असेल, पण तिथं आपला आत्मसन्मान टिकेल." दुसऱ्या दिवशी त्यांनी ठरवलं, छोटं भाड्याचं घर घ्यायचं. आईच्या डोळ्यांत पाणी होतं, पण तिनं काही अडवलं नाही. भावंडं मात्र गप्प राहिली. कविता जेव्हा घराबाहेर पडली, तिच्या मनात दुःखाचं वादळ होतं, पण चेहऱ्यावर निर्धार होता. अजयच्या खांद्यावर हात ठेवून ती म्हणाली, "आपण जर एकत्र आहोत, तर या जगात काहीही अशक्य नाही."
संघर्षाची खरी सुरुवात आता आहे. अजय आणि कविता लहानशा भाड्याच्या घरात शिफ्ट झाले तेव्हा पहिल्या रात्री दोघंही शांत बसून खिडकीतून बाहेर बघत होते. चार भिंती, जुन्या खिडक्या, गंजलेले ग्रिल्स आणि गळणारा छप्पर. पण तरीही त्या घरात एक गोष्ट होती, स्वातंत्र्य. कुणी टोचून बोलणारं नाही, कुणी ओझं म्हणणारं नाही. कविता म्हणाली, "घर छोटं आहे, पण आपलं आहे. इथं आपलं नवं आयुष्य उभं करू." अजय हळूच हसला, पण डोळ्यांत वेदना होत्या. "तुला एवढं सहन करावं लागतंय माझ्यामुळे." कविता त्याचा हात घट्ट धरत म्हणाली, "तुझ्यामुळे नाही, तुझ्यासोबत. आपण संघर्ष करतोय, पण दोघं आहोत ना एकत्र." अजयने काम शोधायला सुरुवात केली. कुणाच्या ऑफिसमध्ये क्लर्क म्हणून मदत, कुठं डिलिव्हरीचं काम, कुठं बाजारात माल उचलणं. जे मिळेल ते करायचा. दिवसाला काही रुपये मिळाले तरी चालायचे, कारण ते घर चालवण्यासाठी पुरेसे ठरत होते. कविता अजूनही ट्युशन आणि शिवणकाम करत होती. ती कमाई फार मोठी नव्हती, पण प्रत्येक रुपया वाचवला जायचा. भाजी विक्रेत्याकडे थोडं स्वस्तात मिळेल का म्हणून ती सौदा करायची. कपड्यांवर पॅच मारून पुन्हा वापरायची. पण पतीसमोर कधी तक्रार केली नाही. कधी कधी रात्री अजय परत यायचा, थकलेला, धुळीने माखलेला. तो कविताला म्हणायचा, "मी आधी ऑफिसमध्ये टेबलावर बसून काम करत होतो. आता 10-10 किलोच्या गोण्या उचलतो. मला स्वतःवर राग येतो." कविता शांतपणे पाणी देऊन म्हणायची, "काम छोटं-मोठं नसतं. तुझ्या प्रामाणिकपणाचं मूल्य एक दिवस जग ओळखेल." एकदा बाजारात काम करताना अजयने पाहिलं की काही व्यापारी सामान योग्य वेळेत पोहोचवत नाही म्हणून त्रस्त आहेत. त्याला विचार आला, जर मी छोट्या प्रमाणात ट्रान्सपोर्टचं काम सुरू केलं तर कदाचित चालेल. तो कल्पना कविताला सांगतो. कविता लगेच म्हणाली, "छान विचार आहे. आपण थोडी बचत केली आहे, ती लावू. मी आणखी ट्युशन वाढवेन." त्यांनी एका छोट्या हातगाडीपासून सुरुवात केली. अजय स्वतः माल पोहोचवायचा. प्रामाणिकपणा आणि वेळ पाळणं यामुळे व्यापाऱ्यांचा विश्वास बसू लागला. ते दिवस अतिशय कठीण होते. उन्हात घामाने ओलं होणं, माल वेळेत पोहोचवणं, रात्री थकून पडणं. तरीही अजय रोज कविताकडे बघून म्हणायचा, "आजचा दिवस चांगला गेला." कविता त्याला खायला गरम भाजी-भाकरी देऊन हसायची, "आपण एक-एक वीट लावत आहोत. एक दिवस या विटाचा किल्ला बनेल." हातगाडीवरून एक छोटा टेम्पो भाड्याने घेईपर्यंत ते पोहोचले. काही व्यापाऱ्यांनी त्याला कायमचं काम दिलं. कविता सगळा हिशोब सांभाळायची, खर्चावर लक्ष ठेवायची. आज एवढं आलं, त्यातलं इतकं घरासाठी, इतकं व्यवसायासाठी आणि थोडं बचतीत, ती काटेकोरपणे म्हणायची. अजयला अनेकदा वाटायचं, मी इतका धीर कसा धरतोय? आणि उत्तर त्याला नेहमी सापडायचं, कविताच्या डोळ्यांत. काही दिवसांत व्यवसाय थोडा स्थिर झाला. लोक अजयचं नाव ओळखू लागले. त्याचं प्रामाणिकपण, वेळेवर काम पूर्ण करणं यामुळे तो इतरांपेक्षा वेगळा ठरला. एक दिवस एका व्यापाऱ्याने त्याला म्हणालं, "अजय, तू तुझ्या शब्दाचा पक्का आहेस. तुझ्यासोबत व्यवहार करायला आम्हाला भीती वाटत नाही." तो दिवस अजयसाठी मोठा होता, कारण त्या एका वाक्यात त्याला हरवलेला आत्मविश्वास परत मिळाला. कविता अजूनही त्याच्यासोबत खंबीरपणे उभी होती. पैशाची बचत करून तिने त्याला टेम्पो घेण्यासाठी प्रोत्साहन दिलं. अजय म्हणाला, "मला भीती वाटते, कर्ज घ्यावं लागेल." कविता शांतपणे म्हणाली, "भीतीला सामोरं गेलं तरच जिंकता येतं. तू जसा मला आधार दिलास, तसंच मी तुला देतेय." त्यांनी स्वतःचा टेम्पो घेतला. व्यवसाय वाढू लागला. काही वर्षांतच अजयकडे स्वतःची छोटी ट्रान्सपोर्ट कंपनी झाली. आता लोक त्याला नावाने ओळखू लागले. व्यापाऱ्यांच्या बैठकीत त्याला प्रमुख मान मिळू लागला. जे कधी त्याला अपयशी, रिकामा समजायचे, तेच आता त्याच्या कामाची दाद द्यायला लागले. अजयच्या डोळ्यांत चमक होती, पण त्याला ठाऊक होतं की या चमकत्या यशामागे जर कुणी आहे, तर ती कविता. एका संध्याकाळी अजय आणि कविता त्यांच्या छोट्या घराच्या गच्चीत बसले होते. शहरात दिव्यांची रोषणाई होती. अजय म्हणाला, "कविता, आज माझ्याकडे पैसा आहे, नाव आहे, मान आहे. पण जर तू त्या पहिल्या दिवसात माझ्यासोबत उभी राहिली नसतीस, तर मी इथे कधीच पोहोचलो नसतो." कविता हसली, "आपण दोघांनी मिळून हे उभारलंय. माझा त्याग, तुझं कष्ट, हाच आपल्या नव्या आयुष्याचा पाया आहे." त्या क्षणी दोघांना जाणवलं, खरं सुख पैशात नाही, तर एकत्र उभं राहण्यात आहे. अजयचा व्यवसाय आता स्थिर झाला होता. काही वर्षांत तो शहरात ओळखला जाऊ लागला होता. ट्रान्सपोर्ट कंपनीची स्वतःची गाडी, ऑफिस, कर्मचारी सगळं उभं राहिलं होतं. लोक त्याला अजय भाऊ म्हणून हाक मारू लागले. व्यापारी मंडळाच्या बैठकीत त्याचं मत ऐकून घेतलं जायचं. या यशाची चाहूल अजयच्या घरच्यांनाही लागली. जे काही वर्षांपूर्वी म्हणाले होते, "आम्हाला तुमचं ओझं झेपत नाही," तेच आता म्हणू लागले, "आमचा अजय किती मोठा झालाय!" आई म्हणू लागली, "बाळा, तू आमचं नाव उज्ज्वल केलंस." भाऊ बहीणही हसऱ्या चेहऱ्याने भेटायला येऊ लागले. अजयच्या मनात आनंद होता, की घरचं प्रेम परत आलंय. पण कविताच्या डोळ्यांत थोडा संभ्रम होता. तिला जाणवत होतं, हे प्रेम खऱ्या अर्थाने नाही, तर पैशाच्या तेजामुळे परत आलेलं आहे. कंपनी वाढली तशी पाहुणे, कार्यक्रम, सभा यांचं प्रमाण वाढलं. अजयला सत्कार व्हायचे. फुलं, माळा, मानपत्रं मिळायची. अशा वेळी कविता मागेच उभी राहायची. लोक तिला फक्त बायको म्हणून बघायचे. कुणी तिचं नाव घेतलं नाही, तिच्या त्यागाची चर्चा केली नाही. एकदा एका समारंभात अजय आणि कविता गेले होते. अजयच्या घरातलेही तिथे आले होते. एक स्त्री कुजबुजली, "यश अजयचं आहे, कविताने असं काय केलं?" ते वाक्य कविताच्या कानावर पडलं. ती हसली, पण मनात वेदना दाटल्या. तिला आठवलं, ट्युशन घेतलेल्या, रात्रभर शिवणकामात गेलेला वेळ, भूक सहन करून अजयसाठी ठेवलेल्या चपात्या. पण जगाला हे माहीत नव्हतं. त्या समारंभात अजयने लोकांच्या कुजबुजण्याकडे लक्ष दिलं. त्याला अचानक जुना काळ आठवला, जेव्हा तो हरलेला होता, स्वतःला अपयशी समजत होता. तेव्हा हीच कविता त्याच्या बाजूला उभी होती. तिने शिवणकाम करून घर चालवलं, अपमान सहन केला, पण कधी हार मानली नाही. त्याच्या डोळ्यांसमोर चित्रपटासारखी दृश्यं झरझर फिरलं. कविता दिवसभर मुलांना शिकवतेय, पावसात भिजूनसुद्धा बाजारातून स्वस्त भाजी आणतेय. घरच्यांच्या कटू शब्दांना उत्तर न देता शांतपणे अजयचा हात धरतेय. अजयला जाणवलं, माझं खरं यश तिच्यामुळेच आहे. सत्याचा उच्चार. त्या रात्री मंचावरून बोलण्याची वेळ आली. लोक टाळ्या वाजवत होते. अजय माईकजवळ गेला. "मित्रांनो," तो म्हणाला, "आज मी जे काही आहे ते माझ्या प्रामाणिकपणामुळे किंवा कष्टामुळे नाही. खरं कारण दुसरंच आहे." सगळे शांत झाले. तो पुढे म्हणाला, "जेव्हा माझ्याकडे काही नव्हतं, नोकरी गेली होती, घरच्यांना मी ओझं वाटत होतो, त्या काळात माझ्यासोबत फक्त एक जण उभी होती, माझी पत्नी कविता." लोकांच्या चेहऱ्यावर आश्चर्य उमटलं. अजय पुढे म्हणाला, "ती ट्युशन घेऊन, शिवणकाम करून, स्वतःच्या इच्छा बाजूला ठेवून माझा आत्मविश्वास जपला. आज मी यशस्वी व्यापारी आहे, पण माझी खरी संपत्ती म्हणजे माझी बायको. तिच्याशिवाय मी काहीच नव्हतो." त्याने पुढे वाकून कविताचा हात सगळ्यांसमोर धरला. "आज मी तुम्हाला सांगतो, अजयचं नाव असेल, पैसा असेल, मान असेल, पण अजयची ओळख म्हणजे कविता. माझ्या यशाचं खरं श्रेय तिचंच आहे.
क्षणभर सभागृहात शांतता पसरली आणि नंतर जोरदार टाळ्या वाजल्या. कविताच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. हे अश्रू दुःखाचे नव्हते. तर वर्षानुवर्षं केलेल्या त्यागाची दाद मिळाल्याचे होते. आई-वडील, भाऊ-बहीणही थोडे लाजले. त्यांना आठवलं, ते कधी या जोडप्याला ओझं म्हणाले होते. अजयने कविताला मंचावर पुढं आणलं. "ही आहे माझी खरी ताकद. माझी बायको आहे." त्या दिवसानंतर लोक कविताकडे वेगळ्या नजरेने बघू लागले. अजयच्या घरच्यांनी तिची माफी मागितली, तिचं योगदान मान्य केलं. पण तिच्यासाठी सर्वात मोठा सन्मान म्हणजे अजयने दिलेला आदर. दोघंही त्या रात्री घरी परतले, शांतपणे एकमेकांच्या हातात हात घेत. कविता म्हणाली, "तुला हे सगळं सांगायची गरज नव्हती. मला पुरेसं होतं की तू जाणतोस." अजय हसत म्हणाला, "नाही कविता, जगाला हे कळणं गरजेचं होतं. माझं खरं जग तू आहेस आणि तुझा मान राखणं हेच माझं कर्तव्य आहे." आकाशात त्या रात्री चंद्र तेजस्वी चमकत होता. अजय, कविताच्या आयुष्याचा प्रवास आता पूर्ण झाला होता. सुख, वादळ, संघर्ष, नवी सुरुवात आणि शेवटी खरी जाणीव. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.